नमस्कार मित्रांनो, Karm Bandhan चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, घरामध्ये पैसा येण्यासाठी, घरामध्ये धन टिकण्यासाठी, आपण केलेल्या कामाचा मोबदला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मिळण्यासाठी किंवा नोकरीमध्ये बढती मिळण्यासाठी, शेअर मार्केटमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात नफा मिळवण्यासाठी आपण सर्वजण खूप मेहनत करत असतो, पण त्याचा पुरेपूर मोबदला आपल्याला हवा तसा मिळत नाही. मिळालेला मोबदला टिकून राहत नाही, आलेला पैसा टिकून राहत नाही. तसेच जर का घरामध्ये आजारपण असेल, ग्रहदोष असतील किंवा अन्य काही दोष आहेत, पूर्वीच्या जीवनामध्ये केलेले काही वाईट कर्म असतील, तर या सर्व पापातून मुक्ती मिळवण्यासाठी एक उपाय आहे की जो आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, या उपायामुळे आपल्या जीवनातील पाप कर्म नष्ट होऊन आपल्या जीवनातील ग्रहदोष, पितृदोष किंवा अन्य कोणतेही दोष असतील तर हे दोष नष्ट होऊन आपल्या जीवनातील नकारात्मकता संपून जाते. आपल्या घरातील आजारपण दूर होऊन आपल्या घरामध्ये पैसा, सुख समृद्धी, समाधान, सर्व आरोग्य, ऐश्वर्य सर्व काही नांदायला लागते. चला तर मग जाणून घेऊया आजच्या या उपायाविषयी. पण तत्पूर्वी जर का आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, तसेच सोबत असणारे घंटीचे बटन अवश्य दाबा, जेणेकरून अशा नवनवीन उपायांचे व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्म्याय नमः अवश्य लिहा, जेणेकरून माता महालक्ष्मींचा कृपाआशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर सदैव बरसत राहील. मित्रांनो, आज जो उपाय आपण जाणून घेणार आहोत हा उपाय आपल्याला लसणापासून करायचा आहे. मित्रांनो, लसूण हे आपल्या सर्वांना माहीतच असेल आणि या लसणाचा एक चमत्कारिक उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. या उपायासाठी आपल्याला एक स्वच्छ लसूण घेऊन त्याच्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. या लसणाच्या पाकळ्या आपल्याला स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्यांच्यावर थोडेसे गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडायचे आहे. गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडल्यानंतर आपल्याला हा लसूण आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे व त्यावर हळद, कुंकू, अक्षत वाहून त्याचे पूजन करायचे आहे. आपण त्याला चंदन देखील लावू शकता. धूप दीप दाखवून त्याला प्रार्थना करायची आहे. निमंत्रण द्यायचे आहे की आम्ही तुम्हाला या या गोष्टीसाठी, म्हणजेच जर का आपल्याला पैसा हवा असेल किंवा नकारात्मक ऊर्जा दूर करायची असेल, आपल्यावरील संकटे नष्ट करायची असतील, जी काही आपली इच्छा असेल, जी काही आपली मनोकामना असेल त्याप्रमाणे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि हा देवघरामध्ये ठेवलेला लसूण उचलून आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. देवघरामध्ये लसूण पूजत असताना अगदी लसणाची एखादी पाकळी जरी आपण पूजलीत तरी चालते व ही पाकळी आपण आपल्या हातामध्ये उचलून घ्यायची आहे. ही पाकळी आपण आपल्या कोणत्याही हातामध्ये ठेवू शकता, जसे की आपल्या उजव्या हातामध्ये किंवा डाव्या हातामध्ये. आपण ही पाकळी कोणत्याही हातामध्ये धरू शकता. तर ही पाकळी आपल्या हातामध्ये धरल्यानंतर आपल्याला एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेच्या मंत्राचा जप करायचा आहे, कारण ही लसणाची पाकळी आपल्या हातामध्ये धरून लक्ष्मी मातेच्या मंत्राचा जप केल्याने ती पाकळी सिद्ध होते, ती पाकळी अभिमंत्रित होते. तर मित्रांनो, आपल्याला लक्ष्मी मातेच्या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. तो मंत्र आहे ओम श्रीम श्रियै नमः, ओम श्रीम श्रियै नमः. मंत्र पुन्हा एक वेळ सांगतो, ओम श्रीम श्रियै नमः. हा मंत्र आपल्याला व्हिडिओच्या स्क्रीनवर तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. मित्रांनो, अगदी सोपा असा हा मंत्र आहे. आपल्याला एकशे आठ वेळा हा मंत्र बोलायचा आहे. मंत्र जप पूर्ण झाल्यानंतर आपण हातामध्ये धरलेली लसणाची पाकळी अभिमंत्रित आणि पवित्र झालेली असेल. मित्रांनो, यानंतर ही लसणाची पाकळी आपण आपल्या पाकिटामध्ये ठेवायची आहे किंवा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी आपल्या गल्ल्यामध्ये ठेवायची आहे. तसेच आपण ही पाकळी आपल्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता किंवा जिथे आपण आपला धनसंचय करता तिथे देखील आपण ही लसणाची पाकळी ठेवू शकता. तर मित्रांनो, आपल्या धन ठेवण्याच्या जागी हा लसूण आपल्याला ठेवायचा आहे की जेणेकरून माता लक्ष्मीला स्वतःकडे खेचण्यासाठी हा लसूण उपयोगी ठरेल. आणि मित्रांनो, लक्ष्मी ही लक्ष्मीकडेच खेचली जाते, त्यामुळे हा पवित्र अभिमंत्रित झालेला लसूण आपण जर का पैशांच्या जवळ ठेवला तर हा पैशाला आपल्याकडे खेचून घेतो. त्यामुळे या पवित्र लसणाचा उपाय आपण नक्की करून पहा. या उपायामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, संपत्ती, ऐश्वर्य, आरोग्य या सर्व गोष्टींची प्राप्ती होऊन जाईल. तर मित्रांनो, लसणाच्या पाकळीचा अतिशय चमत्कारिक आणि अद्भुत असा उपाय आपण अवश्य करा. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्म्याय नमः अवश्य लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.